एफ दक्षिण विभागात घनकचरा व्यवस्थापनामध्ये गेली वीस वर्षे लेबर म्हणून काम करणारे कर्मचारी हे एफ दक्षिण विभागमध्ये चोवीस कामगार मुकादमपदी नियुक्त झाले होते. त्यांनी त्या पदी नियुक्त करण्यात करिता ज्या कर्मचारी अधिकारी वर्गाचे मोलाचे सहकार्य करून आमची पदोन्नती लवकरात लवकर पूर्ण करण्याचे काम केले, त्याबद्दल दक्षिण विभागातील सर्व नवनिर्वाचित मुकादम यांच्याकडून सर्व अधिकारी वर्गांचा सत्कार व कृतज्ञता समारंभ करण्यात आला.
आज सर्व पदोन्नत मुकादम जेवढे आहेत आमचे एफ साऊथ वॉर्डचे, त्यांनी एक कृतज्ञता कार्यक्रम म्हणजे ज्यां त्यांच्या प्रमोशनसाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचा एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रम एकदम छानपैकी हे झाला. बऱ्याच जनरली कसं असतं, ज्यांचं जे प्रमोट झालेले आहे त्यांचा सत्कार करण्यात येतो, पण इथे पहिल्यांदाच त्या प्रमोशन घेतलेले आमचे मुकादम त्यांनी त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्यासाठी कृतज्ञता कार्यक्रम ठेवला. एक आगळा वेगळाच हे अनुभव होता हा. तर मी सर्व आमच्या पदोन्नत मुकादमांना शुभेच्छा देतो.
जो कौतुक सोहळा अरेंज आयोजित केला होता सर्व नवनिर्वाचित नियुक्त झालेल्या मुकादमांनी, तो खरोखर कौतुक सोहळा त्यांनी आमचा नसून त्यांच्यासाठीच मी कर आम्ही करायला हवा होता, परंतु त्यांनी अतिशय उत्कृष्ट सोहळा आयोजित केलेला आहे. आणि त्या त्या तीनशे तेहतीस पदांपैकी आता ह्या एफ साऊथमधल्या कर्मचारी, आपले कर्मचारी म्हणा किंवा कामगारांना मुकादम पद पदोन्नती दिल्याबद्दल त्या सर्वांचे मी काय म्हणतात त्याला, सर्वांचे मी अभिनंदन करते आणि त्यांना पदोन्नती दिल्यावर शुभेच्छा देऊन मी दोन शब्द संपवते.
सर्व पदोन्नत मुकादमाने आमचा जो आभार कार्य कार्यक्रम ठेवला त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील पदोन्नतीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक महिने आमचा हा पाठपुरावा सुरू होता आणि त्या पाठपुराव्याला यश आलं. जो कामगार आयुष्यभर अंगावर घाण घेतो त्याला कुठेतरी पदोन्नतीची अपेक्षा असतेच, ती आज पूर्ण झाली. आणि या एफ दक्षिण विभागामध्ये हा आज कौतुक सोहळा आयोजित केला होता त्या मुकादम मंडळींनी, त्याबद्दल त्यांचेही मी अभिनंदन करतो. आणि प्रशासनाला आमची विनंती आहे की आता पुढेसुद्धा अनेक पदं रिक्त झालेली आहेत, कारण ही जी पदं भरली ती ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंतची भरलेली आहेत. आज आपण मे पंचवीसमध्ये आहोत, त्यामुळे मधल्या कालावधीत जी पदं रिक्त झालेली आहेत तीसुद्धा तातडीने भरण्यात यावीत आणि या मुकादमांना जे काही ट्रेनिंगचा भाग आहे तो देण्यात यावा, कारण काम करताना कुठे ॲक्सिडेंट होऊ शकतो, इंजुरी होऊ शकते, त्यावेळी त्या मुकादम म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे, इंजुरी फॉर्म भरला पाहिजे, वरिष्ठांना त्याची निदर्शनास आणून दिलं पाहिजे. काही मारामारीचा प्रसंग कधीतरी घडतो त्यावेळी पोलीस स्टेशनशी संपर्क करून काय कर्तव्य बजावलं पाहिजे, अशाही सूचना किंवा मार्गदर्शन प्रशासनाने या मंडळींना द्यावं अशी विनंती करतो. आणि सर्वांनी ही जी Mumbai महानगरपालिकेची आपली जबाबदारी आहे स्वच्छता राखण्याची, ती आपण सर्वांनी मिळून पार पाडूया, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज एफ दक्षिण विभाग घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत तीनशे तेहतीस मुकादमांच्या सेवाज्येष्ठता पद्धतीने मुकादमांची वर्णी लागली. त्यामध्ये तेवीस मुकादम या एफ दक्षिण विभागातले झाले आणि त्याच्यामधून आजचा जो गोड कार्यक्रम आणि अतिउत्साही कार्यक्रम या ठिकाणी मुकादमांच्या हस्ते इथल्या बसलेल्या गक्कव्य खात्यातील कर्मचाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी साजरा करण्यात आला, तो करण्यात आला. मी या ठिकाणी एफ दक्षिण विभागातील सर्व मुकादमांचं आणि ज्यांनी आयोजन केलं त्या मुकादमांचं, एफ दक्षिण विभागाच्या अधिकारी वर्ग आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी ज्या मुकादमांसाठी सहकार्य केलं त्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो या ठिकाणी. आणि येणाऱ्या काळामध्ये ही जी पदोन्नती अशा पद्धतीने केली तीनशे तेहतीस, पुढे देखील दोन हजार चारच्या नंतरचे जे राहिलेले कर्मचारी आहेत त्यांची देखील पदोन्नती येणाऱ्या काळामध्ये प्रशासन करेल अशी मी त्यांना आवर्जून विनंती करेन. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा एफ दक्षिण विभागाचे सर्व मुकादमांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुढील वाटचाल वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।